नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Vaidik Gyan Marathi या आपल्या आवडत्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत चैत्र नवरात्रीला असा कोणता उपाय करावा ज्यामुळे आर्थिक समृद्धीसोबतच कर्जापासून मुक्ती होईल. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची विशेष पूजा करण्याची परंपरा आहे. दरवर्षी चैत्र नवरात्रीची सुरुवात चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून होते, जी यावर्षी रविवार तीस मार्चपासून असेल. चैत्र नवरात्री म्हणजे दुर्गा देवीची उपासना करून शक्ती, सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त करण्याची संधी. चैत्र नवरात्रीच्या काळात काही ज्योतिषीय उपाय करून तुम्ही ग्रहांचे दोष शांत करू शकता, पैशाच्या संकटावर मात करू शकता किंवा आर्थिक स्थिती मजबूत करू शकता. शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी उपाय देखील आहेत. चला तर जाणून घेऊया चैत्र नवरात्रीमधील लवंगाचे सोपे उपाय. पुष्कळ प्रयत्न करूनही दीर्घ दीर्घकाळ कोणतेही काम यशस्वी होत नसेल तर चैत्र नवरात्रीत पूजेदरम्यान आरती करताना आरतीच्या दिव्यात किंवा कापुरासोबत दोन लवंगा टाका. यामुळे नकारात्मकता दूर होईल आणि तुमचे काम यशस्वी होईल. सतत मेहनत करूनही कर्ज फेडले जात नाही आणि जर तुम्ही कर्जामुळे खूप त्रस्त असाल तर अशा परिस्थितीत नवरात्रीच्या काळात तुम्ही दररोज हातात लवंगा घेऊन माता राणीची प्रार्थना करा. असे केल्याने कर्जापासून मुक्ती मिळते. तसेच जर तुम्ही कोणाकडून कर्ज घेतले असेल आणि ते फेडण्यास असमर्थ असाल तर चैत्र नवरात्रीच्या काळात हा उपाय करून तुम्ही कर्जातून मुक्त होऊ शकता. नवरात्रीमध्ये दररोज एक लवंग जाळून तिची राख मा दुर्गाला अर्पण करावी. तुम्हालाही कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर नवरात्रीमध्ये रोज एक लवंग हातात घ्या आणि मंत्रांचा उच्चार करून मातेला अर्पण करा. यामुळे तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. मुले पुन्हा पुन्हा आजारी पडत आहेत आणि आरोग्यावर परिणाम होत आहे. जर तुम्हाला या घरातील नकारात्मकता दूर करायची असेल तर या चैत्र नवरात्रीमध्ये दररोज घराच्या प्रवेशद्वारावर एक दिवा दिवा लावा आणि त्या दिव्यामध्ये लवंग टाका. माता राणीचा पुन्हा जप करा. असे केल्याने नकारात्मकता दूर ऊर्जा होईल. जर तुम्हीही दीर्घकाळ आर्थिक तंगीमुळे त्रस्त असाल किंवा पैसा तुमच्या हातात नसेल तर चैत्र नवरात्रीच्या काळात लवंगाचा हा उपाय तुमची समस्या कमी करू शकतो. चैत्रात नऊ दिवस दररोज दुर्गादेवीला एक लवंग अर्पण करा, तसेच मा दुर्गेच्या मंत्राचा जप करा. मित्रांनो, हा उपाय तुम्ही घरी करून पहा आणि अनुभव घ्या. तसेच आम्हाला कमेंटमध्ये तुमचे अनुभव जरूर सांगा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.